कुठल्याही ऐतिहासिक ठिकाणी गेल्यावर का कोणास ठाऊक मी भारावून जातो. तिथले दरवाजे, भिंती काहीतरी खुणावतात. अशा वास्तूंमध्ये अनेक गोष्टी दडलेल्या असतात आणि या गोष्टी सर्वांना सांगण्यासाठी आम्ही सिंहगडावर जायचं ठरवलं. मोहीम आखली आणि तारीख ठरली एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आणि या मोहिमेचं नेतृत्व केलं इतिहास अभ्यासक सचिन सरांनी. या दिवसाचे काही क्षण आपल्याबरोबर शेअर करत आहोत आणि भविष्यात आमच्याबरोबर फिरण्यासाठी आम्हाला नक्की फॉलो करा.
तर ते एक गडाच्या डिफेन्स सिस्टीममधलाच एक भाग असं आपल्याला मेट असं म्हणता येईल. आता इकडनं येणारा जो रस्ता आहे त्याच्यावर तुम्ही जर कधी चालत आला असाल सिंहगडावरनं तर मध्ये एक तुम्हाला तीर आणि ते दोन तीन घरं आहेत बघा तिथे, हां तिथे एक देवळी पण आहे छोटी ती. तर ते जे आहे त्याचं सडकेचं मेट असं म्हणतात त्याला. त्या सडकेच्या मेटावर गायकवाड नावाचे काय एक फॅमिली होती, त्या लोकांकडे ते मेटकरी होते तिथले, म्हणजे मेटावर काम करणारे असतात त्यांना मेटकरी म्हणतात. तर गायकवाड मेटकरी होते तिकडे. त्याच्यानंतर हे जे आहे हे इथे तुम्हाला हा हा उतार एकदम इथनं चढ सुरू झालेला दिसतोय बघा. इथपर्यंत जे फ्लॅट आहे ना तिथे खालती एक मेट होतं, त्या मेटाचं नाव होतं कळकीचं मेट. तर कळ कल्याणवरनं येताना ते कळकीचं मेट लागायचं. तसंच तुम्ही आपण कल्याण दरवाजा त्या बाजूला बघितलं तर तिकडे एक अमरीचं मेट म्हणून आहे, खानापूरच्या बाजूने येणारे पण एक मेट आहे. तर ही सगळी जी मेटं गडाच्या परिसरामध्ये होत्या तिथे जोरकर होते, आता इथे जोरकर कोळी होते, अलीकडे लांघे म्हणून कोळी होते. तर हे सगळे तिथे काम करणारी माणसं आहेत आणि आजही ह्या आडनावाची लोकं आपल्याला ह्या परिसरामध्ये असलेली दिसतात. त्यामध्ये आता त्याचे फक्त अवशेषच आहेत त्या रस्त्यावरती, बाकी काही उरलेलं नाही आहे तसं. त्यामुळे हा एकूण परिसर बघितला, त्याच्यात तर दरवाजे बघितले आपण तर दोन दरवाजे आहेत. मी जसं सांगितलं की किल्ल्यावर एंट्री करायची असेल तर आधी मेट आणि मग त्याच्यानंतर दरवाजामध्ये. किल्ला हे डिफेन्सची जागा आहे हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे अशा जागेवरती कोणालाही सहजासहजी प्रवेश नसायचा. म्हणजे आज आपण पर्यटनाला येतोय पण किल्ला बांधताना पर्यटन म्हणून बांधला नव्हता, एक डिफेन्सची जागा लष्करी ठिकाण म्हणून त्यांनी बांधलेलं होतं. त्यामुळे किल्ल्यावर कोणालाही आत घ्यायचं असेल तर ते दस्तक दाखवल्याशिवाय म्हणजे पासपोर्ट दाखवल्याशिवाय किल्ल्याच्या आत घेतलं जात नव्हतं. त्यामुळे गडावरती आपल्याला असं बाजारपेठा किंवा लोकं येणार गडावरती, देवस्थान आहे तर तिथे जत्रा भरणार वगैरे असं कधीही होत नव्हतं शिवाजी महाराजांच्या काळामध्ये. नंतरच्या काळामध्ये सुद्धा अशा जत्रा वगैरे मोठ्या प्रमाणावर कुठेही चालल्या नाहीत. हा देवदेवतांची पूजा व्हायची, त्याच्यासाठी जी व्यवस्था असायची ती पण आपल्याला कळते. म्हणजे आता गडावरच्या देवता आपण जर बघितलं, अनेक जुन्या ज्या देवता आहेत ना त्या नामशेष झालेल्या आहेत गडावरच्या. पेशवे काळातल्या कागदपत्रांमध्ये आपल्याला काही देवतांची नावं येतात. म्हणजे आता हा कल्याण दरवाजा आहे समोरचा, त्या कल्याण दरवाजाच्या इथे मळाई नावाची एक देवी होती, आहे तिथे त्याचं मंदिर, कारण स्थानिक लोक अजून येतात त्यामुळे ते टिकलंय. पण त्याला मंदिराला काही छत वगैरे काही नाही आहे, ओटा आहे आणि तिथे एक तांदळ आहे फक्त. इथे हा जो आहे एक म्हसोबा होता, खंदकाडा म्हणतात त्याला, या खंदकाड्याचा म्हसोबा होता.
आता इथल्या लोकांना सुद्धा विचारलं तरी त्यांना सांगता येत नाही तो म्हसोबा कुठे. ते आम्ही एक पाच सहा वर्षापूर्वी एक्सप्लोरेशन केलं होतं, मग तिथे त्या दगडाच्या कपारीमध्ये खालती ते एक शेंदूर लावलेला दगड आहे, त्याला ते म्हसोबा म्हणतात ते. पण पेशवे काळातल्या कागदपत्रांमध्ये त्या म्हसोबाला बकरं वाहिलं जायचं, त्याला त्याची पूजा काय केली जायची, त्याच्या वर्षभरात त्याच्यावर काय खर्च केला जायचा याचा खर्च आहे आपल्याकडे. पलीकडे आता ते टोक आहे ना मागचं एकदम, तिथे तिथे रामकडा म्हणतात त्याला, तिथे रामकड्याच्या खाली भवानी होती, त्याचाही आता पूजत नाही. गडावर नरसिंहाचं एक मंदिर होतं, ते पण आपल्याला माहिती नाही ते. त्यामुळे मधल्या काळात या सगळ्या, कारण अठराशे अठराला जेव्हा इंग्रजांनी हे किल्ले ताब्यात घेतले तेव्हा त्यांनी बरेचदा किल्ल्यांवरती सगळं जे ॲडमिनिस्ट्रेशन होतं ते संपवलं त्यांनी. म्हणजे एकूण किल्ल्याचं ॲडमिनिस्ट्रेशन काय असतं तर किल्ल्यावरती आपण जर बघितलं तर सबनीस, कारखानीस आणि हवालदार. त्यातला हवालदार सर्वात मोठं पद असतं, त्यानंतर सबनीस आणि कारखानीस. हवालदार म्हणजे किल्ल्याचा एक चीफ असतो असं म्हणू आपण. सबनीस हा गडावरचा अकाउंट्स बघणारा असतो सगळं, कारखानीस हा गडावरच्या बांधकामाची व्यवस्था पाहणारा असतो. आणि ह्या लोकांच्या बदल्या पण होतात, म्हणजे किल्ले हवालदाराची बदली तीन वर्षांनी होते, सबनीसाची आणि कारखानीसाची पाच वर्षांनी बदली होते. आणि कोणत्याही किल्ल्यावर त्याच परिसरातल्या माणसाला कधी किल्लेदारी दिली जात नाही. तानाजी मालुसरे यांचा जेव्हा प्रसंग झाला त्याच्यानंतर तानाजी मालुसरे यांच्या मुलाला कुठल्या किल्ल्याची किल्लेदारी गेली तर इथनं तीनशे किलोमीटर लांब पारगड नावाचा किल्ला आहे गोवा बॉर्डरला, सिंधुदुर्ग गोवा, त्याची किल्लेदारी दिली गेली. कारण असं आहे की त्याची इथे मोनोपोली होऊन उद्या तो म्हणायला नको की मीच राजा आता इथला, त्यासाठी त्यांना लांब लांब ठेवलं जायचं त्यामध्ये. आता हा किल्ल्याचा परिसर जर बघितला तर मावळ ही संज्ञा तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, बारा मावळ आपण ऐकलेलं आहे सगळ्यांनी, पण कागदपत्रातली माहिती बघितली तर बाराच्या ऐवजी सोळा मावळ आपल्याला दिसतात. पण एक बारा बारा मावळ आपल्या म्हणण्याची एक आपल्याकडे पद्धत असल्यामुळे आपल्याला असं वाटतं बाराच मावळ आहेत ते. तर मावळ बरोबर नेरही असायचं. नेर नेर म्हणजे नदीचा काठ, जसं संगमनेर, अमळनेर, सिन्नेर, सिन्नर न झालंय पण मूळ ते सिन्नेर, मिन्नेर, मीना नदीचा काठ असं. तर हे सगळे जे आहेत हे नदीचा काठ ही संज्ञा साधारणतः उत्तरेकडे वापरली जाते Maharashtra च्या उत्तर भागामध्ये, पण दक्षिणेला ह्या बाजूला मावळ ही संज्ञा वापरतात. मावळ म्हणजे काय तर नदीचं खोरं, कोणत्याही नदीच्या खोराला मावळ हा शब्द वापरला जातो आपल्या इकडे, आणि त्या भागात राहणारे लोक म्हणजे मावळे तिथे. तर हे पण शिवगंगा नदीचं खोरं आहे, इथे ही शिवगंगा नदी आहे आणि ह्या दोन दोन डोंगरांच्या रांगांमधला हा सगळा तो भाग आहे, त्याच्यामुळे हे शिवगंगेचं खोरं आहे, त्याला खेडेवारे असं म्हणतात, खेडेवारे. आता ह्या शिवाजी महाराजांच्या काळामध्ये परगणा होता, तर्फ होता, आणि शिवाजी महाराजांनी ती सिस्टीम बदलली आणि मग मावळ ही सिस्टीम लावली. मग त्या प्रत्येक मावळाचे देशमुख असायचे, म्हणजे तो तिथला. आता खालची सिस्टीम परत वेगळी होती, खालच्या सिस्टीममध्ये देशमुख हा सर्वात वरचा माणूस, त्याच्यानंतर पाटील आणि मग कुलकर्णी. तर पाटील कुलकर्णी ही गावाची व्यवस्था पाहणारी त्या त्या, आणि देशमुख हा एक पन्नास साठ गावांचा चीफ असायचा त्यामध्ये.
तसं हे खेडेबारे जे आहे, या खेडेबाऱ्याचे जे देशमुख आहेत ते कोंडे देशमुख म्हणून आहेत. तर त्या कोंडे देशमुखांकडे हा सगळा खेडेबाऱ्याचा भाग होता. पलीकडे आपण आत्ता जिकडनं आलो ते कर्यात मावळ म्हणतात त्याला. कर्यात मावळाचे दोन देशमुख होते, करंजवणे देशमुख आणि पायगुडे देशमुख असे दोन दोन होते तिकडे. त्यानंतर आपण ह्याच्या आता ही डोंगररांग आहे ना, ह्याच्या पलीकडे मागे बघा राजगड दिसतोय तुम्हाला तिकडे, दिसला का तो एकदम टोपी असलेला? तर ही डोंगररांग आणि राजगड ह्याच्यामधला भाग जो आहे ते म्हणजे गुंजवणे खोरं, गुंजवणे कारण गुंजवणी नदी आहे तिकडे त्या बाजूला. त्याच्या मागे तोरणा आपल्याला दिसतोय त्या बाजूला तिकडे. त्या डोंगररांगेच्या मध्ये तोरणा आणि याच्यामध्ये गेलात तर तिकडे कानद खोरं येतं, कारण कानंदी नदी आहे तिकडे. तिथे मरळ देशमुख आहेत त्या कानंदी नदीमध्ये. म्हणजे ते कानद खोरं तर एवढं होतं की ते रायगडपर्यंत पसरलेलं होतं. रायगडसुद्धा जेव्हा राजधानी करायची होती त्याच्या आधी रायगड हा भाग कानद खोऱ्यातच येत होता असं कागदपत्रांमधनं कळतं. तर ही वेगवेगळी मावळ आहेत. आता त्या मावळांवरती सुद्धा एक वेगळं लेक्चर देता येऊ शकतं, पण तो विषयांतर होईल म्हणून आज आपण मी ते बोलत नाही. आपण किल्ल्याबद्दलच आज बोलू. लँडस्केप जर किल्ल्याचं आपण बघितलं ना तर लँडस्केपमध्ये बालेकिल्ला असा काही भाग किल्ल्यावर नाही आहे, कारण बालेकिल्ला कुठे असतो तर तसं लँडस्केप असायला लागतं त्याला बालेकिल्ल्याला. म्हणजे थोडी सपाटी डोंगर माथ्यावरती आणि वरती एक भाग, असं जिथे लँडस्केप असेल अशाच ठिकाणी आपल्याला बालेकिल्ला बांधता येऊ शकतो. सरसकट सगळीकडे बालेकिल्ला बांधला असं होत नाही. त्यामुळे इथे तुम्ही जर बघाल तर बालेकिल्ला तसं बघायला गेला तर नाही आहे. आता हा जर भाग सपाटीचा म्हटलात आणि वर बालेकिल्ला म्हटला तर काही जण म्हणू शकतात त्याला, पण टेक्निकली तो होत नाही, कारण एकतर ह्या भागात तशी काही कुठेही तटबंदी वगैरे नाही. गडाचा सगळा भाग तिकडनंच सुरू होतो. इथे सुद्धा त्यावेळेला काही बांधकामं असावीत असं मला तरी काही वाटत नाही. त्यामध्ये सगळी जी बांधकामं आहेत ती त्या दिशेनेच आपल्याला पुढे झालेली सगळी दिसून येतात. आता आपण हे इकडनं हे सगळे दरवाजे बघत कल्याण दरवाजाला जाऊ, वाटेत काय काय मॉन्युमेंट आहे सगळं बघत जाऊ, राजाराम महाराजांची समाधी पाहू आणि मग परत इकडे येऊ. त्याच्यामध्ये बरीच मॉन्युमेंट आहेत काय काय, तर आपण जायला सुरुवात करू आता.